तर गुड मॉर्निंग रामकृष्ण हरी मित्रांनो. सध्या आम्ही आलेलो आहे मित्रांनो पंढरपूर येथे आलेलो आहे. जवळपास आम्हाला रात्रीची वाजली होती इथे यायला बारा एक वाजले होते मित्रांनो, त्याच्यामुळं व्हिडिओ शूट नाही केला, पण आता करायलो. तर आता आपल्याला जायचं विठुरायाच्या दर्शनासाठी. सगळेजण रेडी होऊन चाललेले आहे बघा. हां, सगळ्यांच्या आंघोळी वगैरे पण झालेले आहे. सात काही आणखी वाजलेले नाही सात. आणि तुमचं स्वागत आहे मित्रांनो महाराष्ट्र दर्शन दिवस चौथ्यामध्ये. तर आपल्याला जायचं. हे बघा सगळेजण रेडी झालेले, आंघोळ वगैरे केली आणि बऱ्याच जणांनी पायामध्ये चपला नाही घेतलेले मित्रांनो, कारण तिथं बंदी आहे म्हणते आपलं, म्हणजे तिथं चपला वगैरे नेऊन देत नाही आणि मोबाईल पण अलाउड नाही म्हणते मित्रांनो. पण आपण मोबाईल घेतला, तिथं लॉकरमध्ये ठेवायचा मोबाईल. आणि जमलं तर तुमचं दर्शन घडवतो, नशीब तुमचं घडलं तर स्क्रीनवरती का व्हायना, आणि आमचं तर होणारच आहे लाईव्ह दर्शन. त्याच्यामुळं रामकृष्ण हरी तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. आणि कोणीही लाईक सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट करून सांगा मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ. तर चला डायरेक्ट मंदिरापाशी. तर मित्रांनो आम्ही थेट मंदिराच्या जवळजवळ आलेलो बघू शकता. वाटलं नव्हतं एवढ्या सकाळी सुद्धा एवढी गर्दी राहील मित्रांनो. आम्हाला वाटलं सकाळ सकाळी आपलं गर्दीच्या अगोदर दर्शन होऊन जाईल, पण तुम्ही सकाळीच बघू शकता मित्रांनो, सव्वा सात नाही वाजलेले आणखी, तरी पण किती गर्दी बघू शकताय बघा, भरपूर गर्दी मित्रांनो. आता दर्शनाला काय होतं काही नाही, तर तुमचं दर्शन दर्शन घडवतो मित्रांनो. स्क्रीनवरती काय ना बघू शकता तुम्ही, लय भरपूर प्रमाणात गर्दी आहे. हे बघा गर्दी, दर्शनासाठी गर्दी बघू शकता तुम्ही. एवढ्या सकाळी एवढी गर्दी म्हटल्यावर चार वाजता लागलो असतं तर बरं झालं असतं. एवढी गर्दी बघून. तर फायनली मित्रांनो माझं दर्शन झालेलं आहे, सगळ्यांचं दर्शन झालं आमचं सगळ्यांचं मित्रांनो. तर काही घाई गडबडीत आपल्याला काही तुमचं काही दर्शन घडवू नाही शकलो मित्रांनो मी. तर मी काय करतो तुम्हाला <clears throat> दर्शन घडवू नाही शकलो मित्रांनो. तर एक स्क्रिप्ट माझ्याकडे लाईव्ह व्हिडिओची, तर तुमचं लाईव्ह दर्शन मी स्क्रिप्ट टाकतो यूट्यूबला माझ्या, तर तुम्ही नक्की बघून घ्या, दर्शन करून घ्या मित्रांनो. माझं घाई गडबडीत झालं नाही. तर मित्रांनो सगळं घाई गडबडीत चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा चाललं मित्रांनो, हे बघा असं आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवू नाही शकलो मित्रांनो, मला माफ करा. आणि आम्ही चाललो आता मित्रांनो, घाई गडबड असल्यामुळे आजच्या आज आम्हाला घरी जायचं मित्रांनो. आता इथून जायचं आपलं पंढरपूरहून दर्शन घेतलं विठुरायाचं मित्रांनो. आता आपल्याला जायचं तुळजापूरला, तर तुम्हाला भेटतो नक्की जाताना मित्रांनो. आता आम्हाला जेवण वगैरे करायचं, स्वयंपाक वगैरे करायचा आणि जायचं, तुम्हाला भेटतो थोड्या वेळात.
तर फायनली मित्रांनो पंढरपूरमध्ये पूर्ण संपूर्ण आपला जे कार्यक्रम होता जे होतं ते सगळे काही दर्शन वगैरे झालेले मित्रांनो. हे बघा बोऱ्या बिस्तर बांधलं, सगळेजण बसलेले गाडीमध्ये, आता निघायची तयारी चालू आहे. हे बघा हे इथं सगळेजण बसलेले आता. हे बघा ही परिबाई आणि हे इथं सगळेजण बसलेले बघा.
तीन साड्या दोन जम्पर.
सगळेजण आता इथं बसलेले बघू शकता. हे इथं सत्यबाबा आहे. हा हा हे बघ हे सगळेजण. आता कुठे जायचं, कुठे जायचं आता, कुठे जायचं?
तुळजापूर.
तर मित्रांनो आता जायचं आपल्याला तुळजापूरला. तर डायरेक्ट भेटू तुळजापूरमध्ये गेल्यावर. आता नॉनस्टॉप गाडी चालणार आहे. सगळ्यांनी दाबून भाकरी खाल्लेले आहे, आता पाहायचं काम नाही मागं पुढं. आता बसलं की चालले.
वांग्याची शाक खाल्ली.
वांगे शाक खाल्लेली पण बघा, त्याच्यामुळे आता जायचं.
चांगली झाली वांग्याची शाकी मी केली होती तर
हा बघा या आजीनं वांगे शाक केली होती तर हा चुरू चुरू भाकरी आणल्या मित्रांनो.
मराठा गरम भाकरी खाल्या चुरचुरू. मग.
आता आधी पोटपूजा झाली, आता देवपूजा करायला जायचं तुळजापूरला डायरेक्ट. तर चला डायरेक्ट जाऊ, आता भेटू डायरेक्ट तुळजापूरमध्ये. चला तर फायनली मित्रांनो आपण तुळजापूर येथे पोहोचलेलो आहे. जायचं आता, बाकीचे गेलेले समोर दर्शनासाठी. हे बाबा आणि मी आम्ही दोघंच राहिलेलो मागं, समोर गेलेले बाकीचे आपल्याला जायचं आहे बघा ते समोर गेले. आता हे तुळजापूरमध्ये पोहोचले आपण बघू शकताय बघा इथे काय लिहिलेलं आहे बघा, छत्रपती एक काहीतरी आहे राहते. तर आपल्याला जायचं तर डायरेक्ट थेट जाऊ आपण मंदिरापाशी, डायरेक्ट भेटू मंदिरापाशी. तर मित्रांनो आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहे तुळजापूरच्या, बघू शकता तुळजाईच्या परिसरात आलेलो आहे, मंदिराच्या परिसरामध्ये. हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला कमान, तुळजापूरच्या देवीची कमान दिसत असेल तुम्हाला. हे बघा वरती नाव वगैरे पण दिलेले आहे बघा. आणि सगळेजण यायला लागलेले आपले इथे. तर परी मी आहे. हे बघा तुळजापूरच्या देवीची, हे बघा इथं सावलीची सोय करणं चालू आहे मित्रांनो. सावली थोडीफार का होईना आहे मित्रांनो, एवढ्या सावलीने का होईना बरं आहे. हे बघा मित्रांनो आता आपल्याला जायचं मंदिरामध्ये. तुमचं दर्शन झालं तर घडवतं मित्रांनो, नशीब तुमचं झालं तर ठीक, नाहीतर तर मित्रांनो आम्ही मंदिराच्या परिसराच्या म्हणजे परि मंदिराच्या आतमध्ये आलेलो बघू शकता. इथं हातपाय वगैरे धुण्यासाठी दिलेले आहे, काय म्हणते आता ते माहिती नाही मला. मी हातपाय वगैरे धुवायचे मित्रांनो आणि मग देवीच्या दर्शनाला जायचं मित्रांनो. हे बघा इथं लोक आंघोळ आंघोळ वगैरे करायले मित्रांनो. आता ही आपली फॅमिली इथं बघू शकता तुम्ही, हातपाय धुण्यासाठी उतरायली खाली. हातपाय वगैरे धुवून जाऊ पुढं, मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर मित्रांनो आपण दर्शनाच्या लाईनमध्ये लागलेलो आहे, बघू शकता तुम्ही गर्दी इथे पण भरपूर प्रमाणात गर्दी आहे. हे बघा तर मित्रांनो आपण घेऊ दर्शन वगैरे, तुमच्या घराला तर तुमचं पण करतो. तर मित्रांनो इथं फोटो काढायला मनाई आहे, त्याच्यामुळे आपण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा अशा प्रकारे फोटो वगैरे काढायचे आपल्याला. इथं फोटो काढायला मनाई आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण फोटो काही काढू नाही शकत मित्रांनो, कारण इथं रिस्की आहे थोडंसं, मोबाईल वगैरे पण हिसकून घेण्याची भीती आहे. तर आपण हे बघा जायचं मित्रांनो पुढच्या दर्शनासाठी. तर भेटतो मी तुम्हाला पाच मिनिटानंतर. तर मित्रांनो तुमचं लाईव्ह दर्शन तर काही होऊ नाही शकलं, पण तुम्हाला स्क्रीनवरती दर्शन घडून देऊ शकतो मी देवीचं. हे बघा, हे बघा मित्रांनो दर्शन स्क्रीनवरती का होईना दर्शन. हे बघा काही हुकलं चुकलं तर माफ करा देवी. तर हे बघा भरपूर गर्दी आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुमचं दर्शन झालं. तर मित्रांनो फोटो वगैरे काढले, तुमचं पण दर्शन घडून दिलं मित्रांनो. तर आता आम्हाला निघायचं मित्रांनो, गडबड असल्यामुळे, कारण आजच्या आज कोणत्या हालतीत घरी जायचं मित्रांनो, कारण आजचा चौथा दिवस मित्रांनो. आणि सगळ्यांचे दर्शन वगैरे दर्शन दर्शन वगैरे झाले मित्रांनो, आणि सगळेजण निघालेले काही गडबडीनं समोर. तर आपल्याला जायचं आता, डायरेक्ट भेटू गाडी पशी गेल्यानंतर. तर मित्रांनो आपण गाडीमध्ये बसलेलो आहे, निघालेलो आहे. तर आता आपल्याला जायचं, कुठे जायचं आता?
घरी. येरमाळा.
चला आता जायचं मित्रांनो येरमाळ्याला येडाईच्या दर्शनासाठी. ए तुला माहित नव्हतं का रे?
नाही.
हा
नाही नाही माहित नव्हतं.
कुठे कुठे जायचं आता?
येरमाळा. येरमाळा.
बोला येडाई के ले उलस आहे भाऊ येडाईला जायला. तर चला आता येडाईला जायचं.
बघ आता येडायला पाहिजे तेवढं.
तर चला येडाईला जायचं आता, डायरेक्ट भेटू येडाईच्या ठिकाणी. आता तिथं किती वेळ होतो किती नाही बघू, जाऊ डायरेक्ट येडाईला. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो येडाईच्या ठिकाणी. आपल्याला जायचं आता दर्शनासाठी. बघा सगळेजण उतराच लागलेले मित्रांनो, आणि काही जण समोर आहे मित्रांनो. आता आपल्याला जायचं दर्शनासाठी. इथं काय माहिती कसं काय कसं काय नाही. हे बघा इथं बॅनरवरती दिलेली येडाईचा फोटो मित्रांनो. दर्शनासाठी आपल्याला जायचं आता. इथं आता प्रसाद वगैरे घ्यायला लागलेले मित्रांनो, जायचं आपल्याला आणि तुमचं दर्शन घडवतो मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तुम्हाला भेटतो, जाताना दाखवतो कसं काय कसं काय नाही. चला फटाफट. तर हे बघा मित्रांनो कमान दिलेली येडेश्वरीची महाद्वार. तर आपल्याला जायचं वरती आता, डायरेक्ट थेट जाऊ आपण वरती आणि वरतीच तुम्हाला दर्शन घडवतो मित्रांनो. तर सगळेजण पळत गेलेले समोर मित्रांनो, आपणच मागं आहे. डायरेक्ट त्यांच्यापाशी गेल्यावर भेटू.
तर फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे देवीच्या द्वारपाशी. हे बघा आता आतमध्ये काय माहिती मोबाईल एंट्री आहे का नाही, तरी तुमचं दर्शन घडवतो मी मित्रांनो. झालं तर आता नशीब तुमचं. नंबर लाईनमध्ये नंबर लागलेला मित्रांनो दर्शनासाठी. तर हे बघा सुंदर असा नजारा आहे, व्ह्यू. हे बघा आज आम्ही लागलेलो दर्शनाला. मी आता दर्शन तुमचं पण घडवतो. तर फायनली मित्रांनो दर्शन आमचं झालं. तुमचं तर काही घडवलं दर्शन काही झालं नाही मित्रांनो घडवणं. तर तुम्हाला सांगतो आम्ही दर्शन घेऊन चाललेलो आहे मित्रांनो परत. आता डायरेक्ट जायचं मित्रांनो घरी आपल्या का झाल्याला. तर आता दर्शन वगैरे तर तुमचं कारण इथं मोबाईलला फोटो किंवा व्हिडिओ काढायला बंदी होती मित्रांनो, त्याच्यामुळे दर्शन तुमचं काही घडवू शकलो नाही मी, मला माफ करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता भेटू डायरेक्ट घरी गेल्यानंतर. तर फायनली मित्रांनो घरी आलेलो आहे. आता घराचा दांगडू बघू शकता तुम्ही. हे बघा हे घरचा दांगडू हे बघा. तर आता हातपाय वगैरे धुवायचे मित्रांनो आणि इथं व्हिडिओचा शेवट करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.